दिवाळीच्या कालावधीत बच्चे कंपनीकडून दगड मातीचे लहान मोठे किल्ले बनवले जातात, पण याच परंपरेचा योग्य उपयोग करून Kolhapur आतील साठमारी फ्रेंड्स सर्कलनं एक वास्तव समोर आणलंय. शिवकालीन विशाळगड आणि सध्या असलेला विशाळगड यातील जमीन आसमानचा फरक दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यातून गडकोट किल्ल्यांवरील अतिक्रमण, किल्ल्यांवरील गैरप्रकार आणि गडकोट किल्ल्यांची ढासळत असणारी दुरवस्था याबद्दल जनतेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.